नमस्कार मित्रांनो, आता नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो मी शेतकऱ्यासाठी संत्र्याचा. मित्रांनो, जर तुमचं जर झाड जर आहे का नाही डोक्यावर जर झालं असेल तर तुम्ही त्याला क कटाई कशी करायची, म्हणजे त्याचं वाढ चांगली होईल, पुढे चालून आहे का नाही त्याला चांगलं झा म्हणजे फांद्या फुटील, म्हणजे त्या फांद्या जेवढ्या फुटल्या त्याला आहे का नाही तेवढे स संत्रा लागते. तर मग पहिलपासून ते स्टार्ट ते पहिलपासून त्याची सोय कशी करायची, तेव्हा त्याचं चांगलं झाड मोठं होईल, तेव्हा त्याला फळ चांगले येईल, तेव्हा आपल्या फळाले जास्त माल येईल, म्हणजे आपल्या झाडाले जास्त माल येईल. तर त्याचे त्याच्यासाठी आहे की नाही पहिल्यापासून सुरुवात कशी करावी लागते मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. हे बघा, आजच कटाई केलेली आहे, मी पुरा संत्र्याची कटाई केलेली आहे. हा बघा आपला संत्रा, हे डोक्यावरला डोक्या एवढा संत्रा होता, मी आहे का नाही एवढा काऊन कापला मी तुम्हाला सांगतो पूर्णपणे. हे बघा आपला संत्रा असा आहे बगीचा, साधारण चांगला आहे. तर याच्यावर जराशी गैरसोय होती म्हणून असा दिसू लागला. जर तुमची बी तुम्ही बी अशी गैरसोय करू नका, नाही तुमचा बी संत्रा असा होईल. मी काय केलं पाहिजे तुम्ही तुम्हाला सांगतो मी सविस्तरपणाने. तर मित्रांनो हे बघा, याच्या खाली आहे का नाही, हे बघा हे कचरा दिसू लागला. मी स्पेशल व्हिडिओ काढायसाठी मी तुम्हाला हे तुम्हाला सांगितलं सांगू लागलो. हे कचरा आहे का नाही कधी बी नाही का संत्र्याच्या खाली आहे का नाही कधीच कचरा नसला पाहिजे असा, काऊन की ज्याची जे खा जे वाढाचं जे राहत असते, जे ताकद असते आहे का नाही, हे झाड झुडपं घेते तर याची वाढाची ताकद आहे का नाही क्षमता कमी होऊन जाते. जर याची क्षमता वाढली पाहिजे त्याच्यापाशी चक ठेवायला पाहिजे, तुम्ही आय करून ठेवा. हे मी याच्यात नाही आहे का नाही भाजीपाला लावला होता संत्र्याच्या याच्यात, म्हणून मी आहे का नाही आय गिय केलं नाही. आता मी आहे का नाही आय करतो, ड्रीप टाकतो, सगळी सोय करतो. आपल्या संत्र्याला आहे का नाही एक दीड वर्ष होऊ लागला तर आपला हे संत्रा असा आहे, तर तरी आहे का नाही हे मीडियम चांगला आहे. असा संत्रा नसते मित्रांनो. जर तुम्हाला जर चांगला जर ठेवायचा असला आहे का नाही तर वरच्या वर अशी आहे का नाही तुम्ही आहे का नाही अशी कटाई अशी, म्हणजे तुम्हाला सांगू का, अशी खालून कधीच कटाई करायची नाही संत्र्याची. कधी बी करायची असली ना तर अशी वरून कटाई करायची, म्हणजे त्याचे शेंडे कातरायचे, म्हणजे त्याला असं लेवल करायचं. तर तुम्ही आहे का नाही लेवल करायचं म्हणजे तुम्ही आहे का नाही असं इकडे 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 हे इकडे शेंडे कापू नका, डायरेक्ट आहे का नाही वरचा शेंडा कापा, असा लेवल करा. म्हणजे असं तुम्ही गोल नका बनवू. गोल कधी बनवा लागते, झाड झालं डोक्याच्या वर मोठं जर झालं तधी तवा गोल करावं लागते आणि तवा का कापा लागते. तुम्ही आहे का नाही जर तुमचा जर संत्रा जर लहान असेल ना तर वरचा शेंडा कापा आणि तुम्ही असं लेवलमध्ये आला, तर लेवलमध्ये आणा. त्याच्यानंतर मित्रांनो आहे का नाही याच्या खाली आपलं कलम जे असते आहे का नाही स्पेशल आहे का नाही संत्र्याची नसते, ते इडी लिंबूले जॉईन करून असते. इडी लिंबूले जॉईन केल्याच्या जॉईन करून आपली म्हणजे इडी लिंबूच्या झाडा झाडाला आपली जॉईन करून संत्र्याची कलम असते. तर त्याच्यानंतर या संत्र्याची वाढ आहे का नाही कमी होते त्या त्याच्याच्यानं, आणि ते इडी लिंबू आहे का नाही जोरात वाढते. तर मित्रांनो ते म्हणजे ते इडी लिंबूचं झाड राहते ना तर तेच जोरात वाढते, आपलं संत्र्याचं झाड नाही वाढत. तर त्याच्यासाठी आहे का नाही ते इडी लिंबूचं झाड तुम्ही आहे का नाही तुम्ही ते कटत राहा, म्हणजे ते त्याला वाढू नका देऊ, म्हणजे सगळं प्रोटीन जे जे ताकद आहे का नाही आपल्या संत्र्याच्या झाडाला भेटते, मग संत्र्याचं झाड ग्रो होते. तर ते इडी लिंबूचं वरच्या वर ते डोळे काढते, ते डोळे आहे का नाही बोटानं असे हे करून टाकायचे. आता मी आहे का नाही कालच कटाई केली मित्रांनो, मी दुसऱ्या झाडाला आहे ते दाखवतो तुम्हाला, चला या इकडे. हे बघा हे झाड आहे, हे झाड आहे, हे बघा, हे आहे की नाही असा शेंडा दिसला असा काटत राहतो. हे बघा, हे झाड झाड राहते. हे बघा, हे बघा, हे होय इडी लिंबूचं झाड. तर हे आहे का नाही मी दुसरं इडी लिंबूच्या झाडापाशी दुसरं झाड लावलं होतं संत्र्याचं. तर हे बघा, हे दिसू लागलं असेल तुम्हाला हे डोळा, हे बघा, हे डोळा दिसू लागला असेल मॅक्रो कॅमेऱ्यात. हे बघा, हे डोळा आहे का नाही, असे डोळे आहे का नाही तुम्ही दिसू नका, असे बोटानं हे करा. हे जर डोळा आहे का नाही, संत्र कमी झोकान वाढते, पण ते आहे का नाही इडी लिंबूचं चौपट पाचपटनं आहे का नाही दो जास्त वाढ असते त्याची. तर तुम्ही आहे का नाही त्याला तुम्ही कटाई करा, तेव्हा आपलं झाड ग्रो होते, चांगलं ठेवा. आणि ती नष्टच करा ते इडी लिंबूचं झाड तोडू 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 तोडू. आणि याच्यावर मित्रांनो आहे का नाही तुम्हाला जर आहे का नाही कधी बिन जर कटाई केली, आता आम्ही कटाई केली ना तर आज फवारणी केली, कटाई केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तुम्ही आहे का नाही फवारणी करा, बुरशीनाशक अशी पानाची चांगली कीटकनाशक मारा, त्याच्यावर कोराजनचं एखादं औषध मारा, म्हणजे चांगलं मागामुळीचं एक औषध मारून द्या. तसं जर साधारण आहे काय साधारण औषध लागते संत्र्याच्या झाडाले, पण तुम्ही आहे का नाही चांगलं चांगलं एक डाव करायचं, म्हणजे चांगलं एक डाव झाड झालं त्याच्यावर कोणची बिन फवारणी केली तर चांगलंच राहते. आणि त्याला आहे का नाही मित्रांनो तुमच्यापाशी जर तुम्ही सहसा आहे का नाही खत नका टाकू, जे आपलं खत भेटते रासायनिक खत नका टाकू, तुम्ही आहे का नाही गांडूळ खत टाका त्याला. गांडूळ खत नसेल तुमच्यापाशी तर शेणखत टाका. शेणखत आहे का नाही खतापेक्षा चांगला आहे, रासायनिक खत खतापेक्षा. रासायनिक खत आहे का नाही एकदम मानतीन खतम होऊन जाते ताकद. जे आपलं शेणखत आहे गांडूळ खत आहे त्याचं आहे का नाही ताकद आहे का नाही चालू चालू राहते, एक नंबर खत आहे ते. तुम्ही आहे का नाही त्याच्या पुढे त्याच्या बुडातनी लहान जर झाड असेल एक टक्कर दोन टक्कर टाकून द्या प्रत्येक झाडाखाली आहे करून, एक नंबर सोय एक नंबर ताकद भेटते आपल्या संत्र्याला आणि चांगलं राहते एक नंबर. जर उन्हाळ्याचं जर पाणी जर कमी असलं ना तर तुम्हाला मित्रांनो सांगतो आहे करून ड्रीप ड्रीप टाकून घ्या, ड्रीप टाकून. आणि कुंपण नसेल तुमच्या वावराले जर तर तुम्ही आहे का नाही सहा पत्री आहे का नाही ताराचा येऊ येऊ बांधून तार तार घ्या तुम्ही सहा पत्री. आणि जास्त करून उन्हाळ्याची सोय घ्या संत्र्याची, तेव्हा तुमचे संत्रा चांगला राहते. उन्हाळ्याचे तुम्ही भुईमुंग जर वेळ टाकला संत्र्यामध्ये तर तरी तुमचा संत्रा आहे का नाही टिकून राहते, चांगला राहते. तर तुम्ही सोय घ्या संत्र्याची. जर संत्र्याची जर सोय नाही घेतली तुम्ही तर एक वर्ष सोय नाही घेतली तर तुम्ही एक वर्ष मागे येता, काऊन की आम्ही एक वर्ष सोय नाही घेतली तर आमचा संत्रा असा आहे. हे बघा याचे पानं कसे झालेले आहे, हे बघा मी तुम्हाला सांगतो अनुभव अनुभव झालेला आहे म्हणून तुम्हाला सांगतो. हे बघा याचे पानं कसे आहेत, याला फवारणी नाही म्हणून पानं असे झालेले आहे. याला चांगली टायमावर फवारणी करा आणि तेव्हा तो आपला संत्रा चांगला राहते. जर अधिक जर मी फवारणी गिअरनी काही माहिती केली अधिक जर असली फवारणीचा मी तुम्हाला संत्र्याचा व्हिडिओ टाकतो कोणची फवारणी कर करणार आहो म्हणून, काऊन की आपण आहे का नाही चार लोकांना विचारून फवारणी करणार माणसं हो, कोणी शेतकरी होणं आपण, तेव्हाच मी तुम्हाला आहे का नाही त्याचा व्हिडिओ टाकत असतो. तर चांगलीच फवारणीचा चांगल्याच गोष्टीचा मी व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो. तुम्ही आहे का नाही नवीन जर चॅनल असाल तर शेतकरी मित्राला सपोर्ट करा. शेतकरी मित्र असेच मी व्हिडिओ शेतीविषयी टाकत राहतो. जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक कमेंट मारा.